नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावली असून वादळी पावसाचे सावट कायम आहे. आज कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे, गारपिटीसह पावसाची शक्यता आहे. तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. कोकणातील मुंबई, रत्नागिरी, विदर्भातील नागपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाची नोंद झाली. शेतकरी मित्रांनो, आज तारीख बारा कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव जिल्ह्यासह विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सातारा, कोल्हापूर या ठिकाणी वादळी पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. तर जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागात वादळी पावसाची शक्यता येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.